नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बदलापूर कुळगावमध्ये इतिहास घडतोय आणि त्या इतिहासाच्या उंबरठ्यावर उभं नवीन नेतृत्व. मी प्रतिनिधी विजय गायकवाड. श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ निर्धाराच्या नजरेने उभ्या असलेले या व्यक्ती म्हणजे रोशन उर्फ रोशनी सोनकांबळे. प्रभाग क्रमांक 10 मधून बदलापूर नगर परिषद निवडणुकीत प्रथमच तृतीयपंथीय समाजातून उमेदवारीच्या तयारीला लागलेलं नाव. आजवर आवाज नसलेल्या समाजाच्या प्रश्नासाठी आवाज बनण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली आहे. स्थानिक पातळीवर पाणी, रस्ता, स्वच्छता आणि नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवताना त्यांनी दाखवलेली कामगिरी आणि सरकारी योजना, सुविधा व निधींबाबत प्रशासनाकडे वारंवार धाव घेताना दाखविलेली जिद्द, यातूनच नागरिकांनीच पुढाकार घेत आता तूच आमचा चेहरा बन अशी मागणी रोशनी यांच्या पुढे ठेवली. कुळगाव बदलापूरच्या राजकारणात परंपरेच्या चौकटी मोडून समानतेचा आणि विकासाचा नवा ध्वज फडकवण्याचा हा पहिला ऐतिहासिक प्रयत्न. छत्रपतींच्या प्रेरणेने, धैर्याने आणि समाजदायित्वाच्या शक्तीने सज्ज रोशनी सोनकांबळे आता निवडणुकीच्या मैदानात उतरायला सज्ज. प्रश्न विकासाचा, प्रश्न सन्मानाचा, प्रश्न प्रतिनिधित्वाचा आणि हा लढा केवळ एका प्रभागाचा नाही, तर बदलापूरच्या बदलत्या राजकीय परंपरेचा आहे. बदलापूर हे ठाणे जिल्ह्यातील अग्रगण्य मोठे शहर आहे आणि या शहरात आज तृतीयपंथीयांनी उमेदवारीसाठी पुढे आलेले आहेत. बदलापूरच्या राजकारणातील ही ऐतिहासिक घडामोड आमच्या कॅमेऱ्यातून थेट तुमच्या समोर. धन्यवाद.
दोन तीन.
नमस्कार, मी उर्फ रोशन रोशनी सोनकांबळे, राहणार बदलापूर गाव आणि मी एक ट्रान्सजेंडर आहे आणि इथली स्थानिक रहिवाशीच आहे. मी आत्ता या प्रभाग नंबर 10 नगरपालिकेला उभी राहिलेली आहे. रोशनी अशोक सोनकांबळे, राहणार बदलापूर गाव, आंबेडकर चौक, प्रभाग नंबर 10. आत्ता ह्या नगरपालिका इलेक्शनसाठी मी अपक्ष म्हणून उभी राहिलेली आहे. मी याच्या आधी पण खूप गरीब लोकांची कामं केलेली आहेत आणि जेवढी माझ्याकडनं अपेक्षा आहे तेवढी मी कामं केलेली आहेत. पण काही लोकांची अशी इच्छा आहे का मी उमेदवार म्हणून, नगरसेवक म्हणून गावात पाहिजे पाहिजे आहेच त्यांच्यासाठी. आणि मी समजा नगरसेविकाच्या पदाला झाले आणि काही गोष्टींनी माझ्याकडनं विजयी तर झालं, तर मी लोकांसाठी नगरपालिकेकडनं त्यांच्यासाठी अजून उंचावरती कामं नेणार, अजून त्यांची कामं करणार. 5 वर्षात कुणी त्यांच्यासाठी केलेलं नाही, मी त्यांच्यासाठी करणार ना. अजून पण मी त्यांच्यासाठी करते. अजून पण माझा रेकॉर्ड तुम्ही चेक करू शकता बदलापूर गावामध्ये का रोशनीनी गावात कामं केल्यात का नाही केल्यात. मी माझ्या स्वतःच्या पदरनी लोकांची कामं केलेली अजून पण मी देतेच. कोणाचं हॉस्पिटल असो, काही का नाही असो. काही लोक व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतात का ह्यांना मी जेवण दिलाय, यांना आम्ही हे दिलाय, पण मी असं स्टेटस आजपर्यंत ठेवलेला नाही. मी फक्त शब्दाची गोडीच गावात ठेवलेली आहे ना, अजून पण तशीच करणार.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.